एस टी बसमधून महिलांचे दागिने लंपास करणाऱ्या एका चोरट्या महिलेला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पल्लवी प्रशांत चौगुले असं तिचं नाव असून पोलिसांनी तिच्याकडून सहा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. एस टी बसमधून प्रवास करणाऱ्या महिलांचे दागिने चोरण्याच्या घटना वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी चोरट्यांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना एस टी बसमध्ये दागिने चोरी करणारी महिला ते दागिने विक्रीसाठी रामलिंग फाटा इथं येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पल्लवी प्रशांत चौगुले हिला ताब्यात घेतलं. पोलिसांनी तिच्याकडून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चोरी केलेलं चोपन्न ग्रॅम वजनाचं सोन्याचं गंठण, सतरा ग्रॅम वजनाचं मंगळसूत्र, अकरा ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, तीस ग्रॅम वजनाचं सोन्याचं मंगळसूत्र, कानातील सोन्याचे दोन ग्रॅमचे टॉप्स असे एकूण सत्याऐंशी ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि चांदीचे तीस ग्रॅमचे दागिने असा एकूण सहा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक जालंधर जाधव, शुभम संगपाळ, महेश पाटील, महेश खोत, संजय कुंभार यांच्यासह पथकानं आणि सहाय्यक फौजदार अलंकार डिसोजा यांनी केली.